मित्रांनो, या क्विक व्हिडिओमध्ये आपण या आठवड्यामध्ये आलेल्या मराठी चित्रपटांची आतापर्यंत किती कमाई झाली आहे हे आपण पाहूयात, कारण की आतापर्यंत कुठला चित्रपट हिट आणि कुठला चित्रपट फ्लॉप हे जवळपास निश्चित झालं आहे. सर्वात आधी मी हे सांगू इच्छितो की मी यातला कुठलाही चित्रपट पाहिला नाही, त्यामुळे मी रिव्ह्यू करणार नाही, फक्त कमाई सांगणार आहे. जेव्हा हे चित्रपट OTTला येतील तेव्हा मी कदाचित पाहिल, कारण मला वैयक्तिकरित्या कुठल्याही चित्रपटाचा ट्रेलर तेवढा आवडला नव्हता. चला कमाईकडे वळूया. सर्वात आधी सर्वात बिग बजेट आणि छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित असलेला चित्रपट Ranapati Shivray या चित्रपटाच्या कमाईकडे लक्ष देऊ. या चित्रपटाने त्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 14 लाख रुपये कमवले, शनिवारी 23 लाख, रविवारी 27 लाख आणि सोमवारी 6 लाख रुपये कमवले. म्हणजेच या चित्रपटाची टोटल कमाई जवळपास 70 लाखाच्या अराउंड गेली आहे. त्यानंतर Rubaab नावाचा एक चित्रपट आला होता, त्याने पहिल्या दिवशी 2 लाख रुपये, दुसऱ्या दिवशी 3 लाख रुपये, तिसऱ्या दिवशी 6 लाख रुपये आणि चौथ्या दिवशी 1 लाख रुपये, टोटल मिळून 10 ते 12 लाख रुपयाच्या अराउंड या चित्रपटाने कमाई केली आहे. त्यानंतर Lagnacha Shot नावाचा एक चित्रपट आला होता, त्याने पहिल्या दिवशी 3 लाख, दुसऱ्या दिवशी 2 लाख, तिसऱ्या दिवशी 6 लाख आणि चौथ्या दिवशी 1 लाखाच्या अराउंड, म्हणजे त्याने सुद्धा जवळपास तेवढीच कमाई केली आहे, एक 12 लाख रुपयापर्यंत कमाई केली आहे. आणि शेवटी उरतो तो Case No. 73. या चित्रपटाने टोटल कमाई आत्तापर्यंत 4 लाख रुपयाची केली आहे. तर मित्रांनो, थोडक्यात या आठवड्यामधील सर्व मराठी चित्रपटांची कमाई ही अतिशय कमी झाली आहे आणि हे सर्व चित्रपट फ्लॉप किंवा डिझास्टरकडे गेले आहेत.